नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. Pusad police प्रशासनाने गुटखा पकडला, पण खुलेआम सुरू असलेला अवैध varli matka पोलिसांना दिसत नाही का? रात्री नऊ तीस नंतर सामान्य व्यक्तीला फिरण्यावर बंदी, तर रेती माफिया, अवैध धंदेवाले यांना सूट का? दोन दिवसापूर्वी पुसद पोलीस प्रशासनाने गुटखा पकडला, पकडलेल्या गुटख्याचा गाजावाजा केला, पण पुसद शहर व उपविभागात सुरू असलेले अवैध varli matka जुगार अड्डे पोलिसांना दिसत नाही का, ही एक नवलाईच वाटत आहे. पुसद उपविभागातील बहुतांश गावामध्ये तसेच पुसद शहरामध्ये अवैध varli matka जुगार अड्डे सुरू असून सुरू असलेले अवैध धंद्यावर पोलीस प्रशासन कारवाई का करीत नाही हा प्रश्न निर्माण झाला आहे. रात्री नऊ तीस वाजता नंतर पोलीस प्रशासन पुसद शहर बंद करत आहे. सामान्य माणसाला रात्री बाहेर निघणे पोलीस प्रशासनाने कठीण केले आहे. स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी रात्रीच्या गस्तच्या वेळी लोकांना सळो की पळो करून सोडतात. स्वतःच्या घराबाहेरही सामान्य नागरिकांना बसणे गुन्हा झाला असून या रात्री नऊ तीस नंतर बंदचा फायदा रेती माफिया, तस्कर व स्मगलर घेत असून रेती माफिया व इतर स्मगलिंग करणारे लोक उचलत असून रेती माफिया यांना एका प्रकारे पोलीस प्रशासनाकडून मदतच होत असल्याचे दिसत आहे. शहर लवकर बंद केल्याने माफिया लोकांचे काळे कारनामे लोकांच्या नजरेपासून लपविण्याचा डाव तर नाही ना, असे सर्वसामान्य नागरिकांकडून बोलून दाखविले जात आहे. तर पुसद शहर व तालुक्यात आज रोजी अवैध varli matka सुरू असून खुलेआम सुरू असलेल्या अवैध धंद्यावर पोलीस यंत्रणा कारवाई का करीत नाही असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांकडून विचारला जात आहे. R N N news Marathi, Pusad.